आमचे जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावून दहशतवाद्यांचा खात्मा करणारे हे जवान कोणाची मुलं असतात हो? हे धर्माच्या नावावर भडकवणाऱ्या राजकारण्यांची की याच युद्धाचे सिनेमे बनवून मग पैसा आणि प्रसिद्धी कमवणाऱ्या सेलिब्रिटींची? देशप्रेम हे असं विकत घेता येत नाही हो, ते या गावच्या मातीत तयार होतं. ज्या मातीत आम्ही या हाताने नांगर धरून सोनं पिकवतो ना, त्याच मातीला वाचवण्यासाठी, तोच देश वाचवण्यासाठी याच नांगर धरणाऱ्या हातात बंदुका घेऊन सीमेवरती जातो ना, तो आपला खरा जवान. मित्रांनो, सह्याद्रीच्या पट्ट्यात आपल्या महाराष्ट्रात असंच एक गाव आहे. या गावातला किमान एक तरी माणूस भारतीय सैन्यात आहे. अनेक लढाया जिंकलेले जवान या देशात देशाची सेवा करून आज पुन्हा एकदा शेतीत कष्टाचं जीवन जगतात आहे. असंच एक सह्याद्रीच्या घनदाट खोऱ्यात वसलेलं गाव म्हणजे चौकुळ. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्राच्या सीमेवरती वसलेलं हे गाव, या गावाला सैनिकांची परंपरा आहे. आज अशाच एका कष्टकरी गावात सैनिक कसा घडतो ते बघायला आपण जातोय.
माझा नाव नारायण सखाराम परब. माझो चौकुळात जन्म झालेलो असा.
हा हा
रानावनातल्या झऱ्याचा पाणी पिला, नाचण्याची भाकरी खाऊन आम्ही जीवन व्यतीत केला आणि त्याच्यानंतर आम्ही फौजमध्ये भरती झालो. इथे जसा राबर कष्ट केला तसा फौजीमध्ये जाऊन सुद्धा आम्ही कष्टच केला, ट्रेनिंग केली, देशाची सेवा केली आणि परत रिटायर जाऊन येऊन आम्ही चौ गावातच येऊन परत आम्ही शेतीचंच संरक्षण करीत असो. शेतीरच आमचो गुजारो असा. रानात रवलो तर रानात एकट्या टुकट्याक फिरांक सुद्धा भयती वाटतात. अस्वल असत, गबुरेडे असत, वाघ असत, असे हरेक प्रकारची जनावरांमध्ये सामोरा करूचा लागता आणि अशा पद्धतीत आम्ही ह्या गावात जीवन बितवलेला असा.
परब काकांना मी पहिल्यांदा तीन वर्षांपूर्वी चौकुळ गावात भेटलो होतो. त्यावेळेस ते त्यांची नाचणीची शेती करत होते. हा माणूस आर्मीतून रिटायर्ड होऊन सुद्धा या शेतीत कष्ट करून, या मातीत राबून देशाची सेवा करतो आहे. पारंपरिक शेतीला धरून स्वतःचं एक निसर्ग जीवन जगणारी कोकणातली ही रान माणसं. आणि आता ही काका काय नाचणी तुम्ही आता सुकत घातलं?
नाचणी हे सुकत घातले, आता माणसं काढायला लागले आहेत. काढून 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 सुकवायची येते.
हां हां हां
सुकल्यानंतर मग त्यांना धोपटायची, तोंडका घेऊन धोपटायची.
झोपता येणे. हां, आता ही सुक सुकतली म्हणजे ही साधारण आता ही एकदम काळी काळी होतली.
आणि साधारण सुकणार, काळी होणार म्हणून त्या सुकवायला लागतात आणि हे असे नाचणी तयार होणार.
हां, सुद्धा बघतो आपण स्ट्रॉंग असत.
हां, स्ट्रॉंग आहेत बघा.
काका काय करता तुम्ही आधी, काय करायचा पहिल्यापासून शेती?
आधी मी मी नाही, पहिलं मी आर्मीमध्ये होतो.
आर्मीमध्ये होता.
आर्मीमध्ये बावीस वर्ष सर्व्हिस केली, रिटायरमेंट झालो, पेन्शन आहे.
हां
पेन्शन आल्यानंतर जनावरं पाळली, जनावरं पाळल्यानंतर ही शेती करायला लागलो.
हां, Very good.
बस.
आणि ही आता तुमची नाचणी आणि काय भात शेती असा?
भात शेती नाही, नाचणी शेती आहे.
हां,
ह्या डोंगरातच आम्ही पैदा झालो.
समजल्यात. आणि बालपणापासून आमचं बारा वर्ष पर्यंत ह्या डोंगरातच चलना फिरणा झाला. हां, आणि आम्ही का नाचण्याची भाकरी, ओरियाची भाकरी, सोरटेचो भात, परत रानपाल्याची भाजी, कुरडू, हां, अशी भाजी आम्ही खाऊन जगलेले माणूस असो आणि आमचा शरीर स्ट्रॉंग झालेला असा. आणि त्याच्यानंतर आम्ही फौजमध्ये भरती झालो अठरा वर्ष झाल्यानंतर. फौजेत मग आमका थोडीशी प्रॅक्टिकल मिळली. पहिला आमचा शरीर मजबूत झालेला होता, आम्ही फिटनेस झालो. युद्धाचा ता थोडासा आमका माहिती दाखयल्यानी त्यांनी आणि अकरी आमकां त्यांनी बॉर्डरवर पाठयल्यानी. बर्फिली इलाक्यात गेलो तर बघलो तर ह्यो बर्फिली इलाको आमकां माहिती नाही. आमची हवामान कशी आणि तडेसली कशी झाली, आमची हवा जरा उष्णता आणि तडे थंडगार बर्फात, अशा परिस्थितीत आम्ही दिवस काढून अठरा वर्षां मी या नोकरी केलोय आणि घराकडे येयलोय. मगे गाई म्हशी पाळूंक सुरवात केलोय. गाई म्हशी शेती भाती डोंगर शेती तोडना, भात शेती करना, हेतून परत माझा जीवन सुधरत गेला. आणि जसं होते तसंच अजून असं त्र्याऐंशी वर्ष म्हाका आता झाली तरी पण मी आता चलते. आणि आजकालचे पोर आता बारा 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 वर्षाचं पोरगं असलं तरी म्हणता माझी कमार दुखता, माझे पाय दुखतात. हां, ही त्यांची कंडिशन झाली. किलोभर वजन उकलणार नाही. हां, आमकां कमता आता वजन उकलूक सांगा न्ही, आमी उचलतो पटकन. रानातली भाजी खातीत काय पोरगे आताचे? नाही खावचे. हां, आमच्यासारख्या कष्ट करतले पलटानीत सुद्धा जावंक बघणार नाही आताचे पोरगे. हां, म्हणजे आम्ही देशसेवेसाठी गेलो. हां, आताचे पोरगे हे लडाखू विमान बिमान बघतात आणि भियतात, आमचा काय पुढे जातला होणार. म्हणजे देशावर सुद्धा त्यांची श्रद्धा नाही. हा, हां, आम्ही देशासाठी लढलो आणि एकाहत्तरची लढाई लढली, बासष्टची लढलो. आपल्या भारत देशाची सीमा स्व सुरक्षित राखणा किंवा जनतेक राखणा ह्या महत्त्वाचा असा. आणि शेतकरी किसान भाई असत त्यांका सुद्धा सुरक्षित ठेवणा ह्या कर्तव्य आपला असा. जय जवान जय किसान.
तुमच्या मग मिलिटरी नंतर गावाकडे म्हणजे असं भात शेती वगैरे करता?
होय होय. हा, गा मिलिटरी आल्यानंतर म हे बैल केले.
हां हां.
वीस वर्ष जोत धरलं, जोत.
जोत धरला तुमचा स्वतः.
शेती केली.
इकडे जोताचीच शेती ना?
हा हा हा, ती.
रेड्यांचा जोत म्हणतात ना इकडे?
आता उतरा नेला तीच रेडे.
हां, रेड. इंजिनिअरिंग नंतर ज्यावेळेस मी कोकण एक्सप्लोअर करायला लागलो, इथल्या गावातल्या रान माणसांना भेटायला लागलो, त्यांच्याकडून कोकणाचा खरा अर्थ समजून घ्यायला लागलो, त्यावेळेसच सह्याद्रीच्या माथ्यावरती चौकुळ गावातल्या नेनेवाडीत मी नारायण गावडे काकांना भेटलो होतो.
ते एक आर्मी रिटायर्ड पर्सन आहेत आणि अजूनही इतके फिट आहेत. त्यांच्याकडून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. त्यांनी आम्हाला चौकुळवरून खाली कोकणात उतरणाऱ्या जुन्या रानवाटा दाखवल्या, त्यांनी जंगल फिरवलं आणि हे सगळं करत असताना त्यांनी त्यांचा प्रवास आमच्यासमोर मांडला, जो थक्क करून टाकणारा होता. हां हां हां
ती शेती वगैरे केली बघा, ती घारपे आणि ते घारपे कुंभवडे, ते असनिया, हे पंसावडे, ते बघ.
कुंभवडे. फन्स फणसावडा, ह्या फणसावडा.
हा हा ह्या पंसावडा. आणि ही केसरी, ह्याच्या पाठीमागे केसरी दानोली, तुम्ही रोड येतात ते.
बरं बरं हां हां हां
मग दोन लिटर दूध घेऊन कुंभवड्यावरनं आंबोलीला त्या भिशाचं दुकान आहे ना तिथे घालायचं आपण.
हां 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 अरे वा.
मी स्वतः हा त्याच्यातले गेले, सगळे गेले.
हां
आणि ते घालून चालत परत इथून डोंगरातनं चारीचा ऑर्डर घेऊन जायचं म्हशीला.
हां हां
म्हणजे फुल खूपच हाल काढले आम्ही त्या टायमात.
हां हां मग तसेच तुमका मी आर्मीमध्ये तुमका तसेच पुढे त्याचो फायदो आलो की इतक्या खडतर प्रवास करूचो.
आता एक नंबर. हो, फायदा झालो, खूप फायदा झालो.
हां
शिक्षण माझं कमी पण हे बाकी फिट.
हां बरोबर. हां
कुठे बी झोळा, हे जंगल सगळा एक नंबरात.
हां हां हां
मी स्वतःच्या माझ्या ऑफिसरला ते ठकले, ते आमच्यावर शिव असतात ना, ते ठकले शापत, त्यांची रायफल घ्यायची कोणत्या ताकद नव्हती.
हां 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 हां
मी त्यांची पण रायफल माझी पण घेतली आणि प्रवास केला.
हां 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 अरे वा.
हा सिक्कमला तेव्हा उड्डार ओपी तिचं नाव, त्या बाजूला चैनाचं ऑफिस, ह्या बाजूला आमचं.
हां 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 हां
व्हॉलेंटिअर जायचं, एवढं फिट.
अरे वा.
आणि ती केसरी त्याच्या पायची, हे पंचावडं, ह्यो एक खोरातच आहे.
हां हा एक खोरा हा फणसावड्याचा.
हो, पंचावड्याचा. बघा इकडे कुठे वाट भेटणार तुम्हाला बघा, किती डेंजर आहे.
हा तो बघ फ्लो पडता आता.
हो हो. <laughs> आता एक मोसम तुम्हाला चांगलं भेटलं.
हेच कुडू. अरे हे बघ हे बघ हे बघ हे बघ, ह्या ह्या कुडू पाहिली ह्या बघ होय तो.
हे बघ, हे बघा, सगळे केला या बाजूक या.
हा कुडू आणि ती पायरी.
हा कुडू आणि पाहिली.
हे आत
कुकरी सारख्या मरे. अरे खतरा.
हा.
दहा वर्षाचा झालो तिथून दोन वर्ष जोतपान केलं, जोतपान. आणि त्याच्यानंतर चार वर्ष बेळगावला हॉटेलात गेलो. तिथून नंतर मी मराठा रेजिमेंटमध्ये भरती झालो एकोणीसशे एकसष्टमध्ये. बेळगावला ट्रेनिंग केली. चीनची लढाई झाली. एकोणीसशे पासष्टमध्ये पाकिस्तानने हमला केला आपल्या पोस्टावरती आणि त्यांनी काही पोस्ट आपली घेतली आली. त्याच्यानंतर आपला ड्यू बॉर्डरवर गेलो. जेवढे तिकडे पोस्ट होते म्हणजे ब्रिगेड ब्रिगेड ड्यू अशा मिळून सगळ्यांनी ते पोस्ट आम्ही वापस घेतली पाकिस्तानचे, पाकिस्तानबरोबर. साडेबावीस वर्ष झाली सर्व्हिस.
ज्यांच्या शौर्याच्या, स्वाभिमानाच्या आणि इमानाच्या जोरावरती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचा झेंडा अटकेपार घेऊन गेले, त्याच या सह्याद्रीतल्या ह्या रान माणसांनी आपल्या भारताला अगदी स्वातंत्र्य काळापासून उत्तम जवान दिले. जी माणसं या अगदी चौकुळच नाही तर नाशिक, पुणे, सातारा, महाबळेश्वर, वाई, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड ह्या सगळ्या परिसरातून, या सह्याद्री पट्ट्यातून, महाराष्ट्राच्या ह्या कानाकोपऱ्यातून अनेक माणसं आज देशसेवेमध्ये आपलं भूषण त्यांनी गाजवलेलं आहे. या मागे त्यांची एक स्टोरी आहे, त्यांचं एक कष्टाचं जीवन आहे आणि कष्टातलं समाधान आणि आनंद ज्यांना कळालं त्यांना जीवन कळालं आणि हेच जीवन कुठेतरी जवानांचं या व्हिडिओतून दाखवण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, आज ही जवानांची गावं मात्र बदलत चाललेली आहेत. जी माणसं आपल्या गावातून आपलं घरदार सोडून सीमेवरती जाऊन देशाचं रक्षण करतायत, आज खऱ्या अर्थानं त्यांच्या गावांचं, त्या सह्याद्रीचं, त्यांच्या जलजंगल जमिनीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. कारण आपण बघतोय की ज्या पद्धतीने सह्याद्री पोखरला जातो आहे, आपला ग्रामीण भाग ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांमध्ये एक्सप्लॉइट होतो आहे, वेगवेगळ्या प्रकारचे विकास प्रकल्प सह्याद्रीमध्ये इको सेन्सिटिव्ह झोन नाकारून ज्या पद्धतीने विकास रेटला जातो आहे, तर ह्या सगळ्याचा विचार करता जसा देश बाहेरून वाचवणं गरजेचं आहे, सीमा वाचवणं गरजेचं आहे, तसाच तो आतून पोखरला जाऊ नये याच्यासाठी सुद्धा आपल्याला निसर्ग वाचवण्याची तत्परता दाखवायला लागेल. ही जी माणसं आपण बघतो, हे जवान फक्त सीमा वाचवणारे नाहीत, तर त्यांच्या कष्टातून, त्यांच्या साध्या जगण्यातून ते जलजंगल जमीन वाचवतात, ते गावही वाचवतात आणि असे गाव वाचवणारे, ह्या गावाची शाश्वत जीवनशैली टिकवणारे जवानच खऱ्या अर्थानं हा देश वाचवत असतात. हे संस्कार आहेत, ही शिस्त आहे जी आपल्या ह्या गावच्या या भारतीय जीवनशैलीने आपल्याला दिलेली आहे. ती जीवनशैली जर टिकली तरच खऱ्या अर्थानं हा देश टिकेल. तर ह्या गावाच्या मातीतून निर्माण होणारे सैनिक जे देशावरती प्रेम करतील, देशासाठी बलिदान देतील, असे तत्पर जवान निर्माण होत राहतील.